बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
सांगलीत 4 डिसेंबरला भव्य आंदोलनाची घोषणा. बांधकाम कामगारांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे, संघटनांचे आवाहन. भांडीपेटीतील निकृष्ट दर्जाची भांडी, बायोमेट्रिक झाल्यानंतरही भांडी न मिळणे, प्रलंबित नोंदणी नूतनीकरण, शिष्यवृत्ती व घरकुल अर्जाच्या विलंबासह बांधकाम कामगारांना भेडसावत असलेल्या प्रश्नांवर आज बहुजन संघटित कामगार संघटना, निळा बावटा कामगार व रिपब्लिकन सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी संघटना प्रमुख माननीय डॉक्टर शंकरदादा माने, बहुजन संघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करडे, सविता माने, रोशनी माने, इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनातील प्रमुख मुद्दे: कामगारांनी प्रशासनासमोर गंभीर तक्रारी मांडल्या. भांडीपेटीतील भांड्यांचा निकृष्ट दर्जा, बायोमेट्रिक असूनही भांडी न मिळणे, नोंदणी व नूतनीकरण वर्षभर प्रलंबित, शिष्यवृत्ती, वैद्यकीय सहाय्य, साधन सामग्री, अपघात सहाय्य यांचे अर्ज निकाली न निघणे. संघटनांनी या सर्व बाबींवर तात्काळ कारवाईची मागणी केली. प्रशासनाकडून तातडीने निर्णय होत नसल्यामुळे 4 डिसेंबर 2025 रोजी सांगली येथे भव्य आंदोलनाचे आयोजन करण्यात येणार आहे. हे आंदोलन पूर्णपणे शांततामय, कायदेशीर आणि संघटित स्वरूपाचे असेल, अशी माहिती संघटनेने दिली. बहुजन संघटित कामगार संघटना, निळा बावटा कामगार आणि रिपब्लिकन सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की बांधकाम कामगारांनी हजारोंच्या संख्येने 4 डिसेंबरच्या आंदोलनाला उपस्थित राहावे. आपल्या हक्कासाठी आता सर्वांनी एकत्र उभे राहण्याची वेळ आली आहे. संघटनांचे ब्रीद: कामगारांचा हक्क, आमचा संघर्ष, न्याय नाही तर आंदोलन निश्चित, निळा बावटा न्यायाची हमी, रिपब्लिकन सेना अत्याचाराला ठाम प्रतिकार. कामगारांच्या हक्काच्या संरक्षणासाठी होणारे हे आंदोलन सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर होणार असून संघर्षाची दिशा आता निर्णायक व ऐतिहासिक ठरणार आहे. सदरील आंदोलन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, विश्रामबाग, उद्योग भवन, सांगली येथे सकाळी 11 वाजता होणार आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे बांधकाम कामगारांच्या योजना सांगली जिल्ह्यामध्ये राबवले जातात, त्या योजनेचे बऱ्यापैकी अर्ज गेले एक वर्ष झालं प्रलंबित आहेत. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना दिले जाणारे साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे व खालच्या दर्जाचे आहे. त्याचप्रमाणे त्याचं जे वाटप केलं जातं ते कॉन्ट्रॅक्टर अति मुगरूळ आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे. त्यांना कामगारांना हाणमार करणे, कामगारांच्या लोकांना त्रास देणे, महिलांना त्रास देणे अशा पद्धतीचे अनेक प्रकार केलेले आहेत. त्यांनी लाच घेतलेले आहे. भांडीपेटी वाटतो म्हणून लाच घेतलेले आहे. थंब करून घेऊनसुद्धा भांडीपेटी आजपर्यंत त्या कामगारांना दिली गेलेली नाहीत. याच्या निषेधार्थ 4 तारखेला रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सांगली जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त सांगली जिल्ह्याच्या कार्यालयावर तीव्र स्वरूपाचे निदर्शनं केले जाणार आहेत. या निदर्शनासाठी जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि आपले प्रलंबित अर्ज, त्याचप्रमाणे शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे मैताचे काही अर्ज आणि जे भांडीपेटी वाटणाऱ्या मगरूळ अशा कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांची पूर्ण बगलबच्चे जे आहेत त्यांच्या विरोधात हे आंदोलन आहे. आणि त्या ज्या कामगारांना अजून भांडे थंब झालेला आहे आणि भांडीपेटी मिळालेली नाहीत अशा सर्व कामगारांनी त्या दिवशी उपस्थित राहायचं आहे. त्यांना आम्ही भांडीपेटी दिल्याशिवाय इथनं उठणार नाही अशा पद्धतीची भूमिका रिपब्लिकन सेनेच्या वतीनं घेण्यात येत आहे. माझ्या संघ बहुजन असंघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करडे, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी आहेत. या दोन्ही संघटनांच्या वतीने हे आंदोलन केलं जाणार आहे. तर सर्व सांगली जिल्ह्यातल्या कामगारांना आवाहन करण्यात येत आहे की या आंदोलनाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.